नमस्कार श्रोतो, मी तुमची गॉसिप गर्ल आरजे वैष्णवी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Smile FM 90.8 radio station अकलूजवर. मंडळी, आपल्या समाजामध्ये ना अनेक गोष्टी घडत असतात, चांगल्या वाईट, आणि या सगळ्या गोष्टींवरती कोणत्या तरी संस्थेचं लक्ष असतं की बाबा वाईट गोष्ट घडते तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, किंवा एखादी गोष्ट कमतरता आहे आपल्या इथे तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो. आणि अशा सगळ्या गोष्टींचं जेव्हा गप्पा होतात किंवा ज्यावेळी विचार होतो ना, त्यावेळी एक नाव किंवा एक संस्था प्रत्येकाच्या लक्षात येते, ते म्हणजे रोटरी क्लब. आता जे मंडळी आपल्या युट्यूब चॅनलवरती हे कार्यक्रम बघतायत त्यांनी बघितलंच असेल, माझ्या उजव्या बाजूला रोटरी क्लबचं एक छान पोस्टर लावलेलं आहे. तर सुरुवात करूयात. आज आपल्या खूप खास इंटरव्ह्यू होणार आहे की रोटरी क्लब जे संस्था आहे त्या संस्थेमध्ये जे काम करणारे आहेत, त्या संस्थेमध्ये काम करणाऱ्या लोकांनी आजपर्यंत काय काय केलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रोटरी क्लब करतं तरी काय, असे प्रश्न ज्यांना ज्यांना पडतात ना त्यांच्यासाठी हा आजचा खास इंटरव्ह्यू आहे. तर सगळ्यात पहिलं मी शशील गांधी सरांचं खूप खूप स्वागत करते आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार मॅडम.
येस, नमस्कार. तर शशील गांधी सर यांनी सुद्धा रोटरी क्लबमध्ये त्यांनी सेवा केलेली आहे, त्यांनी सुद्धा एक पद भूषवलेलं आहे. आता मला फारसी रोटरी क्लबची माहिती नाहीये, मग असं वाटलं की रोटरी क्लबचे आपले जे काही श्रोते आहेत स्माइल एफएमचे, त्यांना सुद्धा रोटरी क्लबची माझ्यासारखी तितकीशी माहिती नसावी. म्हणजे मला वाटतं की एखादं नाटक आलं तर त्या पोस्टरवरती कुठेतरी रोटरी क्लब हे नाव मी प्रत्येक वेळी वाचले, पण मला असा नेहमी प्रश्न पडतो की रोटरी क्लब नेमकं करतं तरी काय. तर शिशिलजी, नेमकं करतं काय रोटरी क्लब, त्याचा इतिहास काय सांगतो?
नमस्कार. मी रोटरियन CA Shashil Gandhi. सर्वात प्रथम रोटरीबद्दल माहिती सांगायची सुरुवात केली तर रोटरी ही आज 120 वर्ष जुनी इंटरनॅशनली असत असणारी संस्था आहे. आपण इंडिया लेवलला तर पॅन इंडिया त्याचे मेंबर सगळ्या जर मॅक्सिमम लोक आहेतच, पण ही 120 देशामध्ये जी 1905 साली जी संस्थेची स्थापना झाली आणि आज 125 देशांमध्ये ज्याचं अस्तित्व आहे अशी ही रोटरी क्लब संस्था आहे. ह्याचे आज इंटरनॅशनली 12 लाख मेंबर्स आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपल्या अकलूजबद्दल जर बोलायचं म्हटलं तर आपल्या अकलूजची रोटरी क्लबची स्थापना ही 44 वर्षापूर्वी झाली. ह्याचे अध्यक्ष जे होते ते श्री राजसिंह शंकरराव मोहिते पाटील हे त्यांनी स्थापनेच्या वेळी अध्यक्षपद भूषवलं आणि आज 44 वर्ष आपण अकलूज या क्लबच्या मार्फत अकलूज आणि जवळची आजूबाजू माळशिरस तालुक्यामध्ये या रोटरी क्लबचं आपण काम करत आहोत. आता रोटरी क्लब बद्दल जे तुम्ही विचारलं की रोटरी क्लब ऍक्च्युअल करतं काय, तर मी ऍक्च्युअल मध्ये 2008-9 या वर्षी या रोटरी क्लबचा अध्यक्ष म्हणून याच्यामध्ये जॉईन झालो आणि अध्यक्षपद मला त्या वर्षी मिळालं. ऍक्च्युअली आधी जॉईन झालो होतो, पण 2008-9 साली मी अध्यक्ष म्हणून त्याच्यामध्ये जॉईन झालो. आता जे मेन रोटरीचे जे 7 अव्हेन्यूज आहेत की ज्याच्यामध्ये रोटरी क्लब काम करतं, ते 7 अव्हेन्यूज बद्दल जर चर्चा करायची म्हटलं तर शांतता आणि संघर्ष प्रतिबंध निवारण, दुसरं आहे ते रोग प्रतिबंध आणि उपचार, तिसरं पाणी आणि स्वच्छता, मातृ व बाल आरोग्य, मूलभूत शिक्षण आणि साक्षरता, आर्थिक आणि सामुदायिक विकास आणि पर्यावरणाची जोपासना करणं. हे जे मेन ज्या काही मूलभूत ज्या गोष्टी आहेत पर्यावरणासाठी आणि समाजासाठी गरजेच्या, अशा ह्या 7 अव्हेन्यूज मध्ये रोटरीचा फोकस असतो. या 7 अनुषंगानं आपण कार्य करत असतो. शिवाय रोटरीमध्ये येतानाच आपण पहिल्यांदा म्हणतो की मैत्री करूया, मैत्रीतनं आपण एकत्र येऊया आणि मग त्यानंतर आपण हे समाज उपयोगी सर्व कार्य होत असणार आहेत. अशी मैत्रीपूर्ण कार्य करत असताना माझ्या अध्यक्ष काळामध्ये जे काही 3-4 मोठे प्रोजेक्ट राबवले गेले, त्याच्यामध्ये एक आम्ही डिस्ट्रिक्ट लेवलचा जो एक डिस्ट्रिक्ट लेवलचा जो कल्चरल इव्हेंट म्हणून एक जो कार्यक्रम असतो की ज्याच्यामुळे फॅमिलीज एकत्र येतात, त्यांची मुलं, त्यांच्या फॅमिलीज वगैरे या, तर आम्ही एक डान्स कॉम्पिटिशन, म्युझिकल कॉम्पिटिशन असा एक इव्हेंट घेतला होता, ज्याच्यामध्ये जवळपास आपल्या डिस्ट्रिक्टमधील 50 क्लबनी पार्टिसिपेशन केलं होतं आणि जवळपास 500 लोक त्याच्यामध्ये उपस्थित राहिली होती वेगवेगळ्या भागातून.
क्या बात.
तसंच जो दुसरा मेन आमचा फोकस्ड जो इथला प्रोजेक्ट आहे, जो ऑनगोईंग प्रोजेक्ट राहिलेला आहे कायम, तो म्हणजे आमची रोटरीची अँब्युलन्स. तर तो रोटरी अँब्युलन्स पण आम्ही खूप चांगल्या प्रमाणात ती चालवली होती.
बर.
आणि तिसरा होता म्हणजे जो एक्सरे प्रोजेक्ट. तेव्हा आता डिजिटल एक्सरे आले ऍक्च्युअलमध्ये, पण तेव्हाच्या काळामध्ये पेपर एक्सरे किंवा फिल्म एक्सरे ही कन्सेप्ट होती आणि ते फिल्म्स लवकर अवेलेबल होत नसायच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटल्सना वगैरे. तर आम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटल्सना त्या फिल्म्स अवेलेबल करून द्यायचो की जेणेकरून गरीब लोकांचे एक्सरेची कामं खूप कमी पैशामध्ये किंवा फ्री ऑफ कॉस्टमध्ये व्हावीत. हे अशा टाईपचे आम्ही खूप त्याच्यामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प असतील, आम्ही 15 ऑगस्ट 26 जानेवारीच्या वेळेस फ्लॅग होस्टिंग असेल, असे वेगवेगळे मुलांच्या शिक्षणासाठी केलेलं कार्य असेल, जे पालखी सोहळा असतो त्या पालखी सोहळ्याच्या वेळेस केलेले कार्य असतील, त्यांचं आम्ही जे काही आरोग्य तपासणी शिबिर असतील ते घेत आलेलं आहे, मुलांसाठी आरोग्य तपासणी शिबिरे केलेले आहेत.
हा.
असे विविध प्रोजेक्ट माझ्या कार्यकाळामध्ये झाले आणि त्याच्यामुळे मला रोटरी समजली. माझ्यामधलं जे प्रेसिडेंट झाल्यामुळं जे काही वक्तृत्व कौशल्य असेल, जे एक प्रेसिडेन्शियलशिपमुळं माझ्यातलं बोलण्याची कला असेल आणि एक सगळ्यांना सामावून नेण्याची जी कला, ती मला रोटरीमुळे मिळाली. तर असं हे रोटरी क्लब आहे, तर त्यामुळे हे सगळं मला करता आलं.
क्या बात. क्या बात है. म्हणजे एकूणच सर्वांगीण विकास आपल्या समाजाचा करण्याचं काम हे रोटरी क्लबचं काम आहे. आता तुम्ही सांगितलं की बाबा ही ही कामं असतात, पण त्याचा कार्यकाल कधी सुरू होतो आणि कधी संपतो? म्हणजे एक वर्षाचा काहीतरी तुम्ही मगाशी बोलत होतात, तर ते कसं असतं?
हो हो. आपल्या रोटरी क्लबची सुरुवात, सॉरी, दरवर्षी 1 जुलै पासून आपल्या वर्षाची सुरुवात होते कार्यकाळाची.
हा. बरं.
1 जुलै ते 30 जून, पुढचं वर्ष तर 30 जून. सपोज आता हे वर्ष पकडलं तर 1 जुलै 2025 ते 30 जून 2026 पर्यंत हा कार्यकाळ असतो. दरवर्षी प्रेसिडेंट आणि सेक्रेटरी हे प्रत्येक वर्षी नवीन निवडले असतात आणि ह्याची 3 वर्ष आधी, 3 वर्ष आधी पुढच्या 3 वर्षानंतरचे कोण प्रेसिडेंट आणि सेक्रेटरी असतात ह्याची निवड केलेली असते. त्यांचं खूप चांगल्या पद्धतीने त्यांना ट्रेनिंग दिलं जातं की तुम्ही काय काम करायचंय रोटरीमध्ये, तुमचं कार्यकाळ काय असणार आहे, सेक्रेटरीनी काय करायचंय, प्रेसिडेंटनी काय करायचंय, ह्याची सगळी माहिती त्यांना त्यांना ट्रेनिंग प्रॉपर दिलं जातं.
क्या बात.
आणि त्याच्यातून मग त्यांना काय काय टार्गेट्स असतील किंवा काय तुम्ही करायचंय समाजासाठी, आपण काय केलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने आणखीन त्यांच्या स्वतःच्या पण ते आयडियाज लावू शकतात प्रेसिडेंट, सेक्रेटरी. प्लस त्यांना त्यातनं माहिती दिली जाते. इंटरनॅशनल प्रोजेक्ट्स काय असतील.
क्या बात है.
आपल्याकडे आपण म्हणतो की फक्त इथलाच पैसा गोळा करायचा आणि इथं खर्च करायचा असं नाहीये. आपल्याला इंटरनॅशनली मधून पण फंड्स येत असतात आणि त्या फंड्सचा आपण उपयोग करून इथं आपण समाजोपयोगी कार्य करत असतो. तर अशा प्रकारची रोटरी रोटरी इंटरनॅशनल खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला फंड्स अवेलेबल करून देत असते आणि त्याच्यातून आपलं काम चालत असतं.
अच्छा, मग आता सध्याचे कोण आहेत सचिव?
सध्या आताचे प्रेसिडेंट हे केतन बोरावके साहेब आहेत आणि सचिव आता सध्याचे अकलूज क्लबचे प्रेसिडेंट केतन बोरावके आहेत आणि सचिव अजिंक्य जाधव हे आहेत.
बर, ठीक आहे सर. छान तुम्ही इंट्रोडक्शन तर छान केलेलं आहे. आता आपल्याकडे फक्त शशील गांधी सरच नाहीयेत, अजून बरेचसे जुने जे काही होऊन गेलेले प्रेसिडेंट्स असतील, सचिव असतील, हे सगळेजण अवेलेबल आहेत आणि आपण त्या सगळ्यांसोबत गप्पा मारणारच आहोत. तर आता मी पुढच्या सरांना तर बोलवणारच आहे, परंतु तुम्ही कुठेही जाऊ नका. आपण एक छोटीशी विश्रांती घेणार आहोत. ऐकत राहा Smile FM 90.8 radio station Akluj.